नमस्कार, मी प्रवीण तायडे. आपण खडकी बाजारामध्ये आहोत. अल हमीद सोशल फाउंडेशन तर्फे आज भव्य शिबिराचं आयोजन केलं होतं. तर आज सर्व डॉक्टर डॉक्टर स्टाफ आहे आणि अल हमीदचं सोशल कार्यकर्ते आहे. तर आज नेमकं कसा प्रतिसाद भेटला, तर इथं डॉक्टर आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, तर ते सांगतील.
आपल्या जे आयोजित केलेला होता फ्री कॅम्प, ए टी एम मशीनद्वारे जे चेकअप होणार होतं, ए- त्या मशीनद्वारे एकवीस प्रकारच्या चाचण्या झाल्या. त्याच्यामध्ये E C G, hemoglobin, blood pressure, sugar, B M I, H B याचा काही म- महिला व काही पुरुष आणि काही लहान मुले याचे मिळून, एकत्र मिळून आजच्या दिवसाभर भरामध्ये एकशे तेवीस लोकांनी या ठिकाणी चेकअप फ्रीमध्ये करून गेले घेतलेला आहे. अल अहमद सोशल फाउंडेशन तर्फे तीन दिवसाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यातला आज पहिला दिवस हा एकशे तेवीस लोकांनी पूर्ण केला. पुढचे दोन दिवस आणखी या ठिकाणी याच प्रकारचा शिबिराचं आयोजन आहे. भागातल्या लोकांनी त्याचा प्र- उत्स्फूर्त प्रतिसाद घ्यावा. अहमद फा- फाउंडेशनने जे आम्हाला कॉपरेशन केलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.